सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान यांच्या वतीने बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन निमित्त पोलीस बांधवांना राख्या बांधण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी सकाळ तनिष्का स्त्री प्रतिष्ठा अभियान बार्शी यांच्या वतीने बार्शी शहर पोलीस स्टेशन येथे रक्षाबंधन या कार्यक्रमाचे आयोजन तनिष्का व्यासपीठाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे हे म्हणाले की, आम्ही बाहेरगावचे असल्यामुळे आम्हाला सणासुदीच्या दिवशीसुद्धा किंवा रक्षाबंधन दिवशीसुद्धा आम्हाला घरी जाता येत नाही. त्यामुळे सकाळ तनिष्का व्यासपीठाच्या माध्यमातून आम्हाला राखी बांधून आम्हाला आमच्या बहिणींची उणीव भासू दिली नाही, असे ते बोलताना म्हणाले. या कार्यक्रमासाठी बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गळगटे, पोलीस उपनिरीक्षक सोनम जगताप, महिला पोलीस शारदा सानप, बालिशा काळे, स्वाती डोईफोडे, दिगंबर बरबडे, वाहतूक पोलीस धनप्पा शेटे व अन्य पोलीस यावेळी उपस्थित होते. तसेच सकाळ तनिष्का समन्वयक प्रभाकर क्षीरसागर, तनिष्का गटप्रमुख अपर्णा शिराळ, तनिष्का गटप्रमुख निकिता लिंगाडे, धनश्री लिंगाडे, अर्चना हमने, मानसी कसबे, आरती राऊत, पूजा जाधव, लता माने, जयश्री भागडे, माधुरी जाधव, प्रणाली जामदाडे, लक्ष्मी जामदाडे, रेश्मा शेख, शीतल दगडे इत्यादी तनिष्का यावेळी उपस्थित होत्या. Bureau report, PK News, Barshi.